श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात परभणी आणि हिंगोली जिल्ह्याचं संयुक्त वार्तापत्र.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर परभणी जिल्ह्यात तयारीला वेग, मतदार जनजागृतीसाठी विविध उपक्रम. परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात शिवजयंती उत्साहात साजरी आणि हिंगोलीत मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत शासन आपल्या दारी उपक्रम.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर सुदर्शन चापके आणि रमेश कदम यांनी पाठवलेली ही माहिती.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर परभणी आणि गंगाखेड विधानसभा मतदारसंघातल्या नोडल अधिकाऱ्यांचं प्रशिक्षण पूर्ण झालं. निवडणुकीच्या अनुषंगानं सोपवण्यात आलेल्या जबाबदाऱ्या काळजीपूर्वक पार पाडाव्यात असं आवाहन अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांनी केलं. परभणी इथं नेहरू युवा केंद्राच्या वतीनं कमलताई जामकर महिला महाविद्यालयात मतदार जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना मतदान प्रणालीचं मार्गदर्शन तसंच ऑनलाईन मतदार नोंदणीचं प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीनं दिव्यांग मतदान जनजागृती फेरी काढण्यात आली. परभणी जिल्ह्यात मानवत इथं ॲग्री व्हीपी संशोधन प्रकल्पाचं उद्घाटन करण्यात आलं. जीआयझेड ही जर्मन संस्था, सन सीड प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी आणि परभणीचं वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ यांच्यातर्फे संयुक्तपणे हा प्रकल्प राबवला जाणार आहे. ॲग्री पीव्ही तंत्रज्ञानाच्या माध्यमातून शेतजमिनीवर सौर ऊर्जा निर्मिती आणि पीक लागवड या दोन्ही बाबी शक्य होणार असल्याची माहिती कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी दिली. मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी दिलेल्या आदेशानुसार परभणी जिल्ह्यात परभणी, पूर्णा, पाथरी तालुक्यासह अनेक ठिकाणी गेल्या महिन्यात दोन दिवस शांततेत रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. जरांगे यांच्या जिल्ह्यात अनेक ठिकाणी सभा देखील झाल्या. आगामी लोकसभा निवडणुकीत प्रत्येक गावातून दोन उमेदवार उभे करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. परभणी आणि जिंतूर इथं तालुकास्तरीय महिला आर्थिक विकास महामंडळाचं विक्री प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. बचत गटांनी उत्पादित केलेल्या मालाचे आणि वस्तूचे विविध स्टॉल्स या ठिकाणी लावण्यात आले होते. चालू आर्थिक वर्षात शेहेचाळीस कोटी रुपयांचं कर्ज वाटप करण्यात आलं असून प्रातिनिधिक स्वरूपात बचत गटांना यावेळी धनादेश वितरित करण्यात आले. यशस्वी उद्योजक महिलांचा आणि जिल्ह्यातल्या आठ लोकसंचलित साधन केंद्रांचा सत्कार यावेळी करण्यात आला. परभणी इथं दोन दिवसीय ग्रंथोत्सव गेल्या महिन्यात पार पडला. साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त लेखक आसाराम लोमटे यांच्या हस्ते या ग्रंथोत्सवाचं उद्घाटन झालं. नागरिकांचा ग्रंथोत्सवाला उत्स्फूर्त सहभाग लाभला असून यातून लाखो रुपयांच्या पुस्तकांची विक्री झाली. परभणी इथं कृषीभूषण कांतराव काका देशमुख झरीकर यांच्या चरित्रग्रंथ प्रकाशन आणि कार्यगौरव सोहळा पार पडला. या सोहळ्यात मदन पाटील लिखित आणि गंगाधर बनबरे संपादित कांतायण कांतराव काका देशमुखांची कार्यगाथा या पुस्तकाचं प्रकाशन आणि कांतराव काका देशमुख झरीकर यांच्या जीवनकार्यावर आधारित समाजोन्नतीचे ध्यासपर्व या चित्रफितीचं प्रदर्शन करण्यात आलं. शिवजयंती परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात उत्साहात साजरी झाली. परभणी शहरात आणि जिल्हाभरात मिरवणुका, पथनाट्य आणि व्याख्यानांचं आयोजन करण्यात आलं होतं. जिजाऊ ज्ञानतीर्थ वसतिगृहाच्या विद्यार्थ्यांनी मानवी शृंखलेच्या माध्यमातून शिवरायांची प्रतिमा साकारली होती. हिंगोली इथं शिवजयंतीनिमित्त भव्य मिरवणूक काढण्यात आली. शहरातल्या शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याजवळ उपस्थितांनी मानवंदना दिली.
शासन आपल्या दारी हा उपक्रम हिंगोली इथं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पार पडला. जिल्ह्यातल्या तेरा हजार दोनशे तेवीस लाभार्थ्यांनी इथं नोंद करून विविध शासकीय योजनांचे लाभ प्राप्त केले. हिंगोली जिल्ह्यामध्ये पूर्णा, पैनगंगा आणि अन्य नद्यांवर साखळी बंधाऱ्यांची शृंखला उभारून या जिल्ह्याचा सिंचनाचा अनुशेष दूर करण्यात येईल. सिंचन साखळीतून हिंगोलीचा औद्योगिक विकास करण्यासाठी आपलं शासन कटिबद्ध असल्याची ग्वाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. वंचित मागास समाजाला शासनाच्या योजनांचा लाभ देण्यासाठी पीएम सूरज या पोर्टलचं अनावरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून झालं. हिंगोली इथं या कार्यक्रमाला केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे उपस्थित होते. सामाजिक न्याय विभागाच्या विविध तीन महामंडळांमार्फत देण्यात येणाऱ्या कर्जाचं वितरण यावेळी लाभार्थ्यांना करण्यात आलं. जालना मुंबई जनशताब्दी एक्सप्रेसचा हिंगोलीपर्यंत विस्तार करण्यात आला आहे. रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी हिंगोली रेल्वे स्थानकावर हिरवा झेंडा दाखवून या गाडीचा शुभारंभ केला. ही एक्सप्रेस हिंगोली इथून पहाटे चार वाजून वीस मिनिटांनी सुटते, तर मुंबईला दुपारी चार वाजून पन्नास मिनिटांनी पोहोचते. हिंगोली इथं जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या गुंतवणूक परिषदेत बावीस नवीन उद्योगांसोबत सामंजस्य करार करण्यात आले. यातून चारशे दहा कोटी रुपये गुंतवणूक होणार असून एक हजार आठशे चोवीस जणांना रोजगार मिळणार आहे. हिंगोली जिल्ह्यात श्री क्षेत्र औंढा नागनाथ इथं महाशिवरात्रीनिमित्त भव्य यात्रा पार पडली. देशभरातल्या भाविक भक्तांनी नागनाथाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. हजारो भाविकांच्या उपस्थितीत रथोत्सव पार पडला. हिंगोली इथं शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात संलग्नित चारशे तीस खाटांचं रुग्णालय स्थापन करण्यास मान्यता मिळाली आहे. आता गट अ ते ड च्या चारशे अठ्ठेचाळीस पदांची निर्मिती आणि ती पदं भरण्यास मान्यता देण्यात आली आहे. यासाठी चौतीस कोटी सत्तर लाख रुपयांच्या अंदाजित खर्चालाही मंजुरी मिळाली आहे. आखाडा बाळापूर ग्रामीण रुग्णालयात ट्रॉमा केअर युनिटची मंजुरी देण्यात आली आहे. ट्रॉमा केअरसोबत अत्याधुनिक यंत्रसामग्री आणि नऊ अधिकारी कर्मचाऱ्यांचा ताफा बाळापूरच्या ग्रामीण रुग्णालयास उपलब्ध होणार आहे.
परभणी आणि हिंगोली जिल्ह्याचं संयुक्त वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते सुदर्शन चापके आणि रमेश कदम. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.